तर मंडळी फॅन्स भेटलात हे बघा. काय बोलतो भाऊ, कसा आहे?
काय एकदम बरा आहे, पण हे पावसाने वाट लावली.
ते पावसाने वाट लावली. बैल आता भराची चाललो का नाही?
चाललो घरी, चला. नाही भाई, आता बैल आणतात.
टायगर घरी आहे. काय बोलता? ते काय काय बोलतो, खूप दिवसांनी कसा आहे?
बाकी बराच ना?
मजेत सर्व.
शरद जमली का कसा का डायरेक्ट?
आताच ग टायगर घरा. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण चालू आहे आता शर्तीमध्ये. पाऊस काय जात नाही मित्रांनो, पण आपल्या इथे पाऊस पडलाय. तर आपण चाललो आहे रिटघरला, अड्डा आहे आज, तर खूप सारी मजा येणार आहे. तर हरण्याला नाही चालवलं मित्रांनो, सन्याला घेऊन चाललोय. हे बघा, सन्या आणि संगमनी पकडलाय बैलला, सन्याला घेऊन चाललोय. तर बघूया, खूप लेट झालं कारण की आपला टेम्पो भेटत नव्हता, पण फायनल टेम्पो भेटला आणि आता बैल आपण चढवतोय टेम्पोमध्ये दोघांना पण. एक मोठी देसाईचा बैल आहे, एक सन्या आहे आपला. तर बघूया लवकर शर्यत जमली तर चांगलं होईल, कारण की जितक्या वेळेला जातोय आपली शर्यत काही लवकर जमत नाही, पण आज जमेल असं वाटतंय, कारण की हरण्याची तर जमत नाही लवकर, पण सन्याची जमतंय. हे चला चल चल सन्या. टायगर घरा
लय लेट आलं रे.
चला गाडी. फॅन्स लय लेट आलेत मित्रांनो. तर सर्वजण मला वाटलं आम्हीच लेट आहे, पण नाही, भरपूर गर्दी आहे. तर मित्रांनो आलो आपण आता रिटघर मैदानामध्ये. भरपूर गर्दी आहे मित्रांनो, इतक्या गाड्या लागल्यात. आपण आता म्हणजे आतमध्ये शिरतोय ना, इकडे बघा गाड्याच चारी बाजून मित्रांनो, गाड्याच गाड्या लागलेल्या आहेत. बैल अजून येतात, कुठून जागा आहे काय समजत नाही. म्हणजे पाऊस चालू आहे तरी पण भरपूर बैल आलेत. एक समोरच नंदी दिसत असेल, कोणता आहे माहित नाही. तर चला जाऊया, आपला अजून टेम्पो मागे आपला बैल येतोय सन्या आणि राजा आहे मोठी देसाईचा पैरा केला आपण. आणि समोरच तुम्हाला दाखवतोय कोण आहे, नयन काटेकर म्हणजे आपला कास मित्र नाही, बघू शकता मी. काय भावांनो कसं काय काय बोलतो, खूप दिवसांनी कसं आहे?
बाकी बराच ना?
मजेत सर्व.
शरद जमली का कसा का डायरेक्ट?
आताच ग बैल येतो मागे आहेत, मग बाकी मजे ना.
असं आहे.
कधी आला?
आता चालू आहे बघ गाडी लावली बघ, रिक्षा आहे.
जस्ट. चल मग चाललोय पुढे, जरा भेटू परत आपण.
चल मी पण पहिला जवळच चाललोय.
हा चला ये. तर मित्रांनो आपला मित्र भेटला नयन काटेकर, तर त्याचे भरपूर म्हणजे ब्लॉग्स भारी असतात. तर चला जाऊया मैदानामध्ये. का नाही
नाही भाई, आता बैल आणतात. टायगर कुठे आपला?
आता हा लवकर टायगर घरी आहे. काय बोलता?
कुठे बैल आणलेत का? मग बघ तुमचे नाव काय बैलाचं? सोन्या. कुठला आहे? मानेराचा का? बघतो. झाली नाही ना अजून गाडी? तर चला मित्रांनो, सर्वजण आता झालेत, आपण मैदानात चालू आहे. अजून आपली बैल आली नाही, मागे आहेत, येतील थोड्या वेळात. समोरच भावेदा आहे, तर आपण तिघ जण आलोय, भावेदा, आधी आणि मी. भरपूर गर्दी आहे मित्रांनो. वाटलं नव्हतं म्हणजे पाऊस पडतो इतकी गर्दी असेल, पण अड्ड्यात आल्यानंतर समजलं नाद जीवापालीकडचा. तर चला पुढे. पचित मित्रांनो बैल उतरतो आता खालती. पाऊस पडत आहे थोड्या वेळ आधी, आता भरपूर ऊन आलाय. हे बघा कासरा पकडतो पकड राकेदा लांबच राह र. छकडा चालवलाय मित्रांनो आपण. बैल दोन्ही पण नेतात पुढे. बघूया आता कधी जमते गाडी आपली. हे बघा आपण बैल आताच उतरवली मैदानामध्ये आणि पाऊस आला भरपूर जोराचा. म्हणजे आता 10 मिनिटं आधी पहिले इतकं ऊन होतं ना, सांगता येत नाही ना, लगेच वातावरण चेंज. हे बघा पाऊस पूर्ण कालोख. हे बघा पूर्ण कालोख. संगम काय वाटतं, होईल का शरद आपली?
नाही, काय सांगू शकत नाही, होईल.
सांगू शकत ना मित्र, अजून गाडी पण नाही जमली ना. भरपूर जोराचा पाऊस आला समोरून ना. या साईडला बघू शकता मित्र, त्यांची पण बैल आणली त्यावेळी, पण त्यांची पण जमली ना शरद भावांनो.
पाऊस आला आता
हे दोघे जण आणते. तर काय ना मित्रांनो, मला नाही वाटतं आता होईल शरद, कारण की लय जोरात पाऊस आलाय, सर्वजण पळापळ झाले आता. हे बघा कालोख झालं पूर्ण, लय जोराचा पाऊस आला मित्रांनो, भिजलो पूर्ण. बैल इथं आता आतमध्ये सर्वजण चालले घरी. आता नाही वाटतं होणार वाटतं अड्डा. शुभम दा मित्रांनो हे बघा काय बोलतो भाऊ, कसा आहे?
काय एकदम बरा आहे, पण हे पावसाने वाट लावली.
पावसाने वाट लावली, बैल आता भराची चाललो, थंडी लागेल आज.
चाललो घरी.
शुभम दा आलता. लय जोराचा पाऊस आला मित्रांनो, एकच झटका आला, अड्ड्याच्या पूर्ण वाट लागली. आता आता भरपूर होता, असं वाटलं होतं पाऊस पडेल, पण लय जोराचा पाऊस.
2-2 मिनिटाची पाऊस येते.
मथुर तर भरलाय मित्रांनो, दाखवतो 1001 मथुर दिसत असेल. हे बघा माग बैल आहे का
हो.
सरजा. पब्लिक बघा मित्रांनो, भरपूर पब्लिक आहे.
तर मित्रांनो, शर्यत काय जमत नाही, आपण आता फेरा टाकणार आहे. म्हणजे पाऊस थांबला, अर्धा तास झाला, पण आता परत असं वाटतं पाऊस येणार जोराचा.
आज आमची शर्यत जमलीच नाही, त्याच्यामुळे आम्ही आता फेरा टाकतो इथे.
शर्यत जमली तर नाही.
तर तुम्ही फेरा बघा.
फेरा बघा बघतो मित्रांनो आज. हो हो, चला चला चला, फेरा टाकायचा आणि सर्वजण घरी चाललेत ना, आम्ही आता फेरा टाकायला चाललोय. हे बघा,
पाऊस पण भरपूर आहे इथे.
लय जोराचा ना बायदा. हे बघा सुजाता छत्री घेऊन बाई पाऊस. तर मंडळी फॅन्स भेटलात. हे बघा छोटेसे. कुठले आहेत तुम्ही? आदईचे. मग बैला आणलेली का? हे बघा नाद आहे मित्रांनो, पाऊस पडतो तरी पण आले शर्तीमध्ये. नाव काय तुमचं? पोलाट, कायरन पोलाट. तुझं नाव? निखिल. तुझं नाव काय?
माझा चैतन्य.
चैतन्य. चला भेटू परत आपण शर्तीमध्ये. चला बाय बाय. ना मयूरदा,
चला, पाऊस पडला त्याच्यामुळे आमची शर्यत कॅन्सल केलेली आहे.
पाऊस पडतोय. चला मित्रांनो, फेरा मारायला आलतो. काय आवाज आहे. फेरा मारायला आलतो, फेरा पण कॅन्सल केला मित्रांनो. परत पाऊस आला, तर आता चाललोय आपण घरी. लय लय पाऊस पडला आज.
गाडी तिकडे आहे ना रे.
गाडी पण आमची भरपूर लांब आहे, आता चिखलामधून असं जायला लागले बघा. मयूरदा जमते ना? चिखल बघा चिखल मित्रांनो, दशा गेले पूर्ण. तेव्हा तुला घेऊ ना बस का सर्वांना. चला चला मित्रांनो घरी. पावसाळा चालू झाले, बैला घाटावर पाठवायची बारी येईल मला वाटतं आता.
बैल घाटाची वारी ना, तुझं पावसाला आवरा लागले, आवरा लांब येऊन नंतर टेम्पो भरायला लागले पावसा.
हो त्यात <laughs> राकेश दा जायचं ना घरा. कसा वाटला आजचा अनुभव, कसा होता शर्ती? नको ना शरद पण ना फेरा मारायला गेलतो मित्रांनो लास्टला एंडिंगला, तेव्हा पण पाऊस आला.
तो पण आला. पावसाने चांगली जिरवलेली आहे.
सर्वांची. <laughs> बस ना आता. तर चला मित्रांनो, बाय बाय.